स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 1 कोटी 2 लाख रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या तत्कालीन सरपंचावर गुन्हा दाखल करा. बुरुडखे व पिंजारझाडी येथील नागरिकांचे पंचायत समिती साक्री समोर आमरण उपोषण. ग्रुप ग्रामपंचायत बुरुडखे, तालुका साक्री, जिल्हा Dhule येथील नागरिकांनी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सन 2016 ते 2018 या आर्थिक वर्षात भ्रष्टाचाराच्या विषयी चौकशीची मागणी केली होती. त्यात पंचायत समिती साक्री यांच्या चौकशी समितीच्या निकषांती सुमारे 1 कोटी 2 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार आढळून आल्याचे समोर आले असून, मात्र संबंधित तत्कालीन सरपंच व त्यांचे नातेवाईकांवर याबाबत अद्याप पावेतो कोणतीही कारवाई किंवा वसुली करण्यात आलेली नाही. या बाबतीत प्रशासनाने कारवाईबाबत आश्वासन दिले होते, मात्र त्याची अंमलबजावणी केलेली दिसत नाही. तरी संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी बुरुडखे व पिंजारझाडी या गावातील नागरिकांनी साक्री पंचायत समिती समोर आमरण उपोषण आंदोलन केले असून, जोपर्यंत संबंधितांवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम असल्याचे सांगण्यात आले. सदर उपोषण प्रसंगी रमण पवार, राकेश गावित, कांतीलाल गावित, गोरख बागुल, जितेंद्र बागुल, सुहास गायकवाड, देवीदास सूर्यवंशी, तुषार गावित, इंदुबाई गावित, छबुबाई गायकवाड, कल्पना बागुल, सुनीता बागुल, नबीबाई गावित, सावित्रीबाई जगताप, चंद्राबाई राऊत, अर्जनाबाई बागुल, शेवंताबाई जगताप आदी सहभागी होते.
गोरख महादू बागुल, पिंजारझाडी, तालुका साक्री, जिल्हा Dhule. इथं ग्रुप ग्रामपंचायत बुरुडखे पिंजारझाडी भारत मिशन अंतर्गत सुमारे 1 कोटी 2 लाख रुपये एवढ्या रकमेचा शौचालय गैरव्यवहार बाबत ग्रुप ग्रामपंचायत बुरुडखे येथील नागरिकांनी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सन 2016 2018 या आर्थिक वर्षात झालेल्या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्यात पंचायत समिती साक्री यांच्या चौकशी समितीच्या निकषांती सुमारे 1 कोटी 2 लाख रुपये एवढा भ्रष्टाचार करण्यात आले असे आढळून आले. त्या अनुषंगाने आतापर्यंत संबंधितांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल, त्याची वसुली करण्यात आलेली नाही. तरी संबंधित तत्कालीन सरपंच व त्यांचे नातेवाईकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी बुरुडखे व पिंजारवाडी या गावातील नागरिकांनी केलेली आहे. जोपर्यंत संबंधितांवर जो गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत उपोषणावर आम्ही गावकरी ठाम आहोत.
इंदू माणिक गावित. आमच्या गावात या सरपंचानी फार लोच्या केलेल्या आहे. त्याच्यामुळे आम्ही गंत आलो येत घडी पुन्हा पुन्हा, पण काहीच कारवाई केली नाही. त्याबद्दल आम्ही आज असा विषय घेतला की आज आम्हाला हा निर्णय पाहिजे तर आम्ही इथून हालू.